ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालय इतिहास विभाग, इनरव्हील क्लब कळंब तसेच अंधश्रद्धा निर्मूलन समिती कळंब यांच्या संयुक्त विद्यमानाने हे जे व्याख्यानमालेसाठी उपस्थित सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार. आज या व्याख्यानमालेचं आठवं पुष्प मी गुंफण्यास सुरुवात करत आहे. सर्वप्रथम सर्व या आयोजकांचं मनपूर्वक कौतुक. आज विज्ञानाच्या युगामध्ये हे जे काही ऑनलाईन व्याख्यानमाला सुरू करून एक चांगल्या विचारांची जी पर्वणी सर्वांना दिलेली आहे, हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. माझं हे आठवं पुष्प मा जिजाऊ आणि सावित्रीमाई यांच्या चरणी अर्पण करून मी माझ्या व्याख्यानाची सुरुवात करते. उतारो मुझे जिस क्षेत्र में, उतारो मुझे जिस क्षेत्र में सर्वश्रेष्ठ कर दिखाऊंगी, औरों से अलग हूं, कुछ अलग ही करके जाऊंगी. न, चाह नहीं है किसी अलग नाम की, इसी को महान बनाऊंगी. नारी हूं मैं इस युग की, नारी की अलग पहचान बनाऊंगी, नारी की अलग पहचान बनाऊंगी. आजचा विषय आहे आत्मनिर्भर महिला. आत्मनिर्भर म्हणजे काय? आत्मनिर्भर म्हणजे आपण स्वतः स्वयंपूर्ण असलं पाहिजे, स्वावलंबी असलं पाहिजे. स्वतःसाठी स्वतःच्या गरजा, मूलभूत ज्याही गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आपण सक्षम असलं पाहिजे. आता महिलांनी आत्मनिर्भर बनण्यासाठी कशा पद्धतीने त्या आत्मनिर्भर बनू शकतील? एक म्हणजे कुठल्याही प्रकारची नोकरी किंवा व्यवसाय करून आणि दुसरं म्हणजे आपल्या घरामधली काही कामं करून किंवा घरामध्ये आपलं स्वतःच काहीतरी योगदान देऊन, कुठल्याही स्वरूपात असेल ते योगदान देऊन आजची महिला जी आहे तर ती आत्मनिर्भर बनू शकते. आजची महिला जी आहे तर ती पंतप्रधान, अंतराळवीर, राष्ट्रपती, IAS, IPS, UPSC crack करून आजची महिला जी आहे तर ती सगळीकडे अव्वल ठरत आहे. अशा या सगळ्या चांगल्या ठिकाणी विराजमान असलेल्या महिलांचा मला खरंच मनपूर्वक अभिमान वाटतो. लोग कहते हैं कि नारी का कोई घर नहीं होता है, पर सच ये है कि नारी के बिना कोई घर घर नहीं होता है. आज पती आणि पत्नी ही संसार रथाची दोन चाकं आहेत. ती जर समान गतीने पुढे गेली तरच निश्चितपणे उत्कर्ष होणार आहे. संपूर्ण भार जर आपण एका चाकावर जर टाकला तर ते चाक रखडत चालणार आहे. त्यामुळे कुणाही एकावर जर भार पडला तर तो दुसऱ्यांनी सावरून घ्यायला पाहिजे, तरच आयुष्याचा हा जो गाडा आहे तर तो निश्चितपणे चांगल्या गतीने पुढे जाईल. आज मनुष्याच्या सर्वांच्या जीवनावश्यक गरजांपेक्षाही सुखकारक गरजा ज्या आहेत तर त्या उंचावल्या गेल्या आहेत. त्यामुळे कुणा एकट्याच्या आर्थिक कमाईवर घर चालण्यापेक्षा जर ते घर दोघांच्या कमाईवर जर चालत असेल तर निश्चितपणे त्या घरामध्ये येणारी सुखसमृद्धी जी आहे तर ती अधिक प्रमाणात आहे. यासाठी महिलांनी त्यांचा हातभार लावणं गरजेचं आहे.
नीट, जेईई, 10वी मेरिट ह्याचा जर रिझल्ट आपण बघितला तर अर्ध्याहून अधिक ह्या त्या ठिकाणी सावित्रीच्या लेकी आपल्याला अव्वल झालेल्या दिसतात. परंतु नंतर मात्र लग्न, त्यानंतर मुलाबाळांची जबाबदारी, अशा अनेक चक्रव्यूहांमध्ये त्या किंवा कौटुंबिक जबाबदारी असेल, अशा अनेक चक्रव्यूहांमध्ये त्या अडकून जातात आणि सर्वांना जमत नाही हे चक्रव्यूह भेदायला. खरंच कठीण असतं सगळं सांभाळून बाहेर नोकरी करणं. परंतु आज अनेक सावित्रीच्या लेकी ह्या मी म्हटलं तसं अनेक चांगल्या पदांवरती विराजमान आहेत. आणि अशा अनेक सुशिक्षित महिला ज्या आहेत, तर त्यांची ही जी डिग्री आहे, चांगली उच्च शिक्षण घेतलेली असते, पण त्या त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक काही कारणांमुळे काही गोष्टी करू शकत नाहीत, ते चक्रव्यूह त्यांना भेदता येत नाही. तर त्यांच्यासाठी त्यांची डिग्री म्हणजे खरंच it's just a piece of paper. सांगायला खरंच खूप मला दुःख वाटतं, परंतु काही कारणास्तव ते शक्य होत नाही. आणि कुणीतरी बेरोजगाराला, मग ती स्त्री असो अथवा पुरुष असो, त्या शिक्षणाचा उपयोग करून त्याचं आयुष्य नक्कीच सार्थकी लागलं असतं आणि देशातली बेरोजगारी नक्कीच कमी झाली असते. पण माझ्या माता भगिनी ज्या आहेत, ज्यांनी शिक्षण घेतलंय पण त्यांना काही कारणास्तव करता नाही आलं, तर त्यांनी खेद मानायचं नाहीये. त्यांनी त्यांच्या सुनेसाठी, त्यांच्या नातीसाठी आणि त्यांच्या मुलीसाठी स्टँड घ्यायचं आहे, त्यांच्यासाठी उभं राहायचंय. त्यांना त्यांचं करिअर घडवण्यासाठी जर आज स्त्रीने जर मदत केली तर निश्चितपणे महिलांची जी उन्नती आहे तर ती आणखी जास्त वेगाने आपल्याला घडताना दिसून येईल. नसतात सगळेच जण नशीबवान माझ्यासारखे. या बाबतीमध्ये मात्र मी खरंच खूप भाग्यवान आहे. जशी सावित्रीमाईंना ज्योतिबांनी साथ दिली, तसेच आज मला माझे पती डॉक्टर अमित पाटील यांची खंबीरपणाने साथ आहे. त्याचबरोबर स्त्री शिक्षणासाठी आणि स्वावलंबनासाठी माझ्या सासरी आणि माहेरी दोन्ही ठिकाणी मला प्रोत्साहन मिळत, अत्यंत चांगल्या पद्धतीचं प्रोत्साहन आणि पाठबळ मिळत असतं. आज उंबरठ्याबाहेर जर स्त्रीला तिचं स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करायचं असेल तर तिला तिच्या पतीची साथ आवश्यक आहे. जसं यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते ना, तसंच यशस्वी पत्नीच्या मागे तिच्या पतीची खंबीर साथ असणं गरजेचं आहे. शिक्षणाचा खरा वापर नुसती तुमच्याजवळ डिग्री असून होत नाही, तर त्या शिक्षणाचं तुम्ही जर दैनंदिन जीवनामध्ये जीवन जगत असताना जर त्याचं आचरण केलं तर होतं. खरं म्हणजे स्त्री जर स्त्रीच्या पाठीशी उभी राहिली ना, तर अर्धेहून अनेक प्रश्न चांगल्या पद्धतीने मार्गी लागतील. नोकरी करणाऱ्या स्त्रीबद्दल घरी राहणाऱ्या स्त्रियांनी हेवा करू नये. त्याचबरोबर सुनेच्या पोटी मुलगाच पाहिजे म्हणून सासूने हट्ट करू नये. नोकरी करणाऱ्या स्त्रियांनी सुद्धा मी नोकरी करते म्हणजे काहीतरी महान दिव्य कार्य करते म्हणून घरामधील स्त्रियांना तुच्छ समजू नये.
जावाजावांनी सासू सासऱ्यांची जबाबदारी जर समान वाटून घेतली तर आज आपल्या देशामधले वृद्धाश्रमांची संख्या सुद्धा कमी होईल आणि उतारवयात ज्या आई वडिलांनी कष्ट केलेत आपल्या लेकरांना उभं करण्यासाठी, त्यांचंही आयुष्य नक्कीच सुखकारक होईल. स्त्री भ्रूण हत्या करायला लावणारी जर एक स्त्री असेल तर याच्यापेक्षा खेदाची गोष्ट अजून काही असू शकत नाही. आज परिस्थिती बदलत चाललेली आहे. स्त्री भ्रूण हत्यांचं प्रमाणही कमी झालेलं आहे आणि स्त्री जन्माचं स्वागत सुद्धा अनेक घरांमध्ये आनंदाने केलं जात आहे. हायेस्ट पेड जॉब, सगळ्यात जास्त पगार कुठल्या नोकरीला द्यावा असा प्रश्न जेव्हा विचारला तेव्हा मानुषी छिल्लरनी जे उत्तर दिलं, विश्वसुंदरी आपली, तर तिच्या मताशी मी अगदी सहमत आहे. जगात जर सगळ्यात जास्त पगार कुठल्या नोकरीला द्यायला पाहिजे तर तो आईला द्यायला पाहिजे. 9 महिने उदरामध्ये आणि आयुष्यभर उदराच्या बाहेर ती आपल्या मुलाचं रात्रंदिवस संगोपन करत असते, त्याच्या आजारपणामध्ये त्याची सेवा करते. कितीही यातना झाल्या तरी प्रत्येक आई ही मुलासाठी स्टँड घेत असते, त्याच्यावर संस्कार करत असते. आज बाहेर काम करणं सोपं आहे, पण आज मुला मुलींना चांगले संस्कार देणं, एक एक संस्कार करण्यासाठी लागणारे कष्ट घेणं, याच्यासारखं दुसरं कुठलंही जॉब नाहीये. त्यामुळे अशा सगळ्या माता माऊलींना माझा मनपूर्वक नमस्कार. आणि निश्चितपणे एक राष्ट्र निर्मिती चांगलं जर करायचं असेल तर ते सामर्थ्य जर कुणामध्ये असेल तर ते एका स्त्रीमध्ये आहे. स्त्रीनी जर ठरवलं तर उद्याचं एक सुंदर राष्ट्र ती निर्माण करू शकते. मा जिजाऊंनी मुघलांच्या सल्तनीमध्ये स्वराज्याचं स्वप्न बघितलं आणि त्यांच्या सुपुत्राने ते साकार केलं. धन्य ती माऊली आणि धन्य ते शिवचरित्र. परस्त्रीला माते समान मानणाऱ्या राजाचा आदर्श आज सर्वांनी घ्यायला पाहिजे. नुसतेच ढोल ताशांच्या आवाजामध्ये शिवजयंती साजरी करण्यापेक्षा शिवरायांचं चरित्र वाचन आणि आचरण केलं तर ती शिवरायांना खरा प्रणाम होईल आणि स्वराज्याचं त्यांनी स्वराज्याचं स्वप्न साकार केलं, पण सुराज्याचं स्वप्न नक्कीच साकार होईल. प्रत्येक स्त्रीने आपल्या मुलाला आज मातेचा आणि परस्त्रीचा सन्मान करायला शिकवलं पाहिजे. आज कितीतरी निर्भया मुलांच्या गैरवर्तणुकीला बळी पडल्या आहेत. लहानपणापासूनच जर मुलगा स्त्रीला जर सन्मान द्यायला शिकला तर भविष्यामध्ये येणारा हा जो स्त्री सुरक्षेचा प्रश्न आहे तर तो निश्चितपणे मार्गी लागेल. आणि जर वेळीच तुम्ही मुलांना आवर घातला नाही तर अशा कितीतरी निर्भया आपल्या अवतीभोवती आपल्याला दिसायला लागतील, घरामध्ये, आजूबाजू, शेजारी. आणि भविष्यामध्ये स्त्री सुरक्षेचा जो प्रश्न आहे तर तो गंभीर स्वरूप धारण करेल. मुलांबरोबरच आज प्रत्येक मातेने आपल्या मुलीला सुद्धा चांगले संस्कार द्यायला पाहिजेत. आज अनेक मुलींचा कल जो आहे, मुलींचाच काय अनेक स्त्रियांचा कल जो आहे तर तो अत्यंत चुकीच्या मार्गावरती त्यांची पावलं पडत आहेत. तर त्यांना मिळालेल्या शिक्षणाचा आणि स्वातंत्र्याचा जर गैरवापर केला तर त्याचे परिणाम हे निश्चितपणे गंभीर आहे. आज जेही काही स्त्रीला शिक्षण मिळाले, स्वातंत्र्य मिळाले, त्याचा चांगला वापर सगळ्या महिलांनी करणं गरजेचं आहे. अन्यथा परत पहिल्यासारखे दिवस यायला वेळ लागत नाही. कालाचं चक्र मात्र वेगाने बदलत असतं. अचानक आलेलं वैधव्य, कुटुंबाची आर्थिक जबाबदारी, घटस्फोट, अचानक बदललेली आर्थिक परिस्थिती, अशा वेळेला महिलांनी स्वतः आत्मनिर्भर असणं हे खूप गरजेचं आहे.
त्याशिवाय त्यांना काही पर्यायी नसतो. कोरोना महामारीमध्ये आपण बघितलं की आज अनेक घरं उद्ध्वस्त झालेली आहेत आणि मग त्या महिलांवरती एकटीने घर चालवण्याची जबाबदारी आलेली आहे. अशा बिकट परिस्थितीतून जाताना आपण आपल्या आजूबाजूच्या घरामधील अनेक महिलांना बघतो. तर महिलांनी जर ठरवलं ना, स्त्रीने जर ठरवलं तर स्त्री काहीही करू शकते. अनेक व्यवसाय महिला आज करू शकतात. छोटे छोटे व्यवसाय आहेत. डबा बनवणं आहे, खानावळ चालवणं आहे, शिवण यंत्र आहे, कांडप यंत्र आहे, गिरणी आहे. जर शिक्षण झालेलं नसेल तर, आणि जरी झालेलं असेल तरी सुद्धा तुम्ही छोट्या व्यवसायांमधनं मोठी भरारी घेऊ शकता. कुठलाही व्यवसाय एका दिवसामध्ये मोठा होत नाही, पण तुमच्यामध्ये ते करण्याची इच्छाशक्ती मात्र असली पाहिजे. खेड्यामध्ये गावाकडे राहणाऱ्या अनेक महिला बघते, घरामध्ये त्यांच्या खरंच आर्थिक परिस्थिती ही अत्यंत बेताची असते, पण घराबाहेर पडून काम करणं त्याची त्या महिलांनाही इच्छा नसते, घरामधून सुद्धा परवानगी नसते. पण खरं पाहिलं तर अनेक लघु उद्योग महिलांना करता येण्यासारखे आहेत. कुरोड्या, लोणचे, पापड, काळा मसाला, लाल तिखट ह्या सगळ्या गोष्टींना शहरामध्ये खूप डिमांड आहे. हे जर व्यवसाय चालू केले, आज लिज्जत पापड बघा तुम्ही, किती छोट्या परिस्थितीतून मोठं स्वरूप धारण केलेलं आहे. आज अशा अनेक महिला आहेत की ज्या यशस्वीपणे असे गृह उद्योग, लघु उद्योग चालवितात. त्यांच्यासारखं तुम्ही करू शकता. मार्ग खूप आहेत, फक्त ते करण्याची इच्छाशक्ती असली पाहिजे. ज्या सुशिक्षित आहेत त्या शेअर मार्केटवरती काम करू शकतात. थोडंफार आपण आपल्यासाठी करणं गरजेचं आहे. पहा, त्याचबरोबर तुम्हाला चांगले रेसिपीज येत असतील, तुम्ही रेसिपीचं युट्यूब चॅनल बनवू शकता. तुमच्या अंगी एखादे कलागुण असेल तर त्या कलागुणांचं तुम्ही एखादं युट्यूब चॅनल घरी बसून चालू करू शकता. थोड्याशा चांगल्या गोष्टी करायला पाहिजे. बँकिंग आहे, ऍग्रिकल्चर आहे, हॉटेल मॅनेजमेंट आहे, डॉक्टर, इंजिनियर, टीचर, लेक्चरर हे सारखे तर प्रोफेशन सगळ्यांना माहिती आहे. कंडक्टर, आजची महिला ऑटो रिक्षा, फोर व्हीलरच काय पण कॉन्फिडन्स मध्ये असती, पायलट बनून आकाशामध्ये गगनभरारी घेत आहे. आजची महिला जी आहे तर ती अत्यंत सेविकेपासून ते देशाच्या मोठ्या पदावरती जाणारी आजची महिला आहे. तर त्यांचा आदर्श आपण घ्यायला पाहिजे. Where there is a will there is a way असं म्हणतात. तर इच्छाशक्ती जर असेल तर तुम्हाला मार्ग जे आहेत तर ते निश्चितपणे अनेक मार्ग तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतात. एकीकडे आपण बघतो की पुरुषांच्या बरोबरीने मी खरंच पाहते हे चित्र की दररोज मला ऊसतोडीवर काम करणारी, अक्षरशः 2 महिन्याचं बाळ असू देत तर ती बाई सुद्धा ऊसतोडीवर काम करताना मला दिसते. रस्त्यावरती दगड फोडायला सुद्धा शक्तीचं काम करताना ती महिला आज बरोबरीने काम करताना दिसते. पण त्याच्याच विरोधामध्ये एक दुसरं पण एक विसंगत चित्र आपल्याला पाहायला मिळतं, तर ते म्हणजे घरामध्ये स्वयंपाकाला बाई आहे, धुण्याला बाई आहे, भांड्याला बाई आहे, फरशीला बाई आहे, सगळ्या कामाला बाई आहे.
आणि त्या महिला घरामध्ये बसून काहीही काम करत नाहीत. नुसतं टीव्ही, सिरियल, युट्यूब, व्हॉट्सअप, अजून काही नवीन आलंय ते फेसबुक, इंस्टाग्राम, सगळ्या ह्याच्यामध्ये त्या महिला आजच्या गुंग आहेत. त्याचबरोबर प्रत्येक सणाला त्यांना नवीन गेटअप पाहिजे आणि प्रत्येक नवीन गोष्ट त्यांच्याकडे आली पाहिजे, जी पण काही फॅशनची चालू असेल ती. ऑनलाईन शॉपिंगला तर काही सध्या लिमिटच नाहीये, चालूच आहे, आज एक आहे की उद्या एक आहे. तर खरंच या खर्चाचा हिशोब पण त्या महिलांनी करायला पाहिजे की ज्यांचं कुठेच योगदान नाहीये. ठीक आहे, घरात बसून तुम्ही घरातल्या गोष्टी करत असाल, आणखी काही गोष्टी करत असाल तर त्याला कुठंतरी मान्य आहे, पण तुम्ही घरात बसून काहीही न करता तुमचा जर वेळ अशा पद्धतीने वाया घालवत असाल तर ते अत्यंतपणे चुकीचं आहे. एक महिनाभराचा हिशोब काढा की तुम्हाला किती खर्च लागतो आणि त्यातला किती पट खर्च घरासाठी तुम्ही कुठल्या स्वरूपात तुमचं किती योगदान देतात ह्याचा त्यांनी स्वतः अभ्यास करावा. नुसतंच गॉसिपिंग करत बसण्यापेक्षा सुदैवाने जर सर्व सुखवस्तू तुमच्याकडे असतील तर समाजामध्ये आज अनेक उपेक्षित घटक आहेत, त्या ठिकाणी तुम्ही तुमचा वेळ द्या. समाजातील त्या उपेक्षित घटकांना उभं राहण्यासाठी मदत करा. खूप समस्या आहेत, तसे ह्या व्हॉट्सअप, युट्यूब सोडून चांगली काहीतरी कामं केली तर निश्चितपणे तुमचा जन्मही सार्थकी लागेल, काहीतरी चांगलं होईल. समाज सुधारण्यासाठी तुम्ही काही केलं तर तुमचं मनाला सुद्धा नक्कीचपणे समाधान मिळेल. आज अशाही अनेक महिला आहेत की ज्यांना स्वतःचं बँक अकाउंट, त्यांच्या बँक अकाउंटमध्ये खूप पैसे असतील, परंतु ते बँक अकाउंटमध्ये जाऊन बँकेत आपला स्वतःचा व्यवहार स्वतःने करण्याचं सुद्धा त्यांना माहिती नाहीये. चेक कशा पद्धतीने लिहायला पाहिजे हेही माहिती नाहीये. आणि मग कशा पद्धतीने आपण सुशिक्षित आहोत? आपणही आत्मनिर्भर बनलं पाहिजे, जायला पाहिजे बँकेमध्ये, कसं भरायचं चेक कळलं पाहिजे. कधी एकट्याने करायची वेळ आली तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी माहिती असल्या पाहिजेत. माहिती नाहीये ठीक आहे, पण जे माहित नाही ते आपण शिकून घेतलं पाहिजे आपल्या स्वतःमध्ये. ते म्हणजे काय खूप घोड चूक आहे असं नाही, पण शिकत राहिलं पाहिजे. चांगल्या गोष्टी आपण ह्या करत राहिल्या पाहिजेत. म्हणजे नुसतंच सही पुरतं आपल्याला त्या चेकवर करता येते फक्त सही आणि डिग्री मात्र मोठी, याला अर्थ नाहीये. दैनंदिन जीवनासाठी लागणारी जी काही सर्व कागदपत्रे आहेत, व्यवहार आहेत, ते स्त्रीला स्वतः स्वयंपूर्ण आत्मनिर्भरपणे तिला करता यायला पाहिजे. आज उंबरठ्याबाहेर स्त्रीला बाहेर पडताना अनेक अडचणी ह्या येत असतात. ज्या सावित्रीने सत्यवानाचे प्राण परत आणले, तिची आपण जशी पूजा करतो ना, तसंच व्रत माझ्या लेखी सावित्रीबाई फुलेंचं करायला हवं. सावित्रीबाईंच्या अंगावरती शेण चिखल टाकून विरोध करणारे काही ब्राह्मण होते, परंतु त्यांना स्त्री शिक्षणासाठी शाळा काढायला मदत करणारे देखील भिडे हे देखील ब्राह्मणच होते. गुण आणि दोष सर्वांच्याच मध्ये असतात, परंतु गुणांवरती पांघरून घालून दोषांना खत पाणी घालणं हे अत्यंत चुकीचं आहे. आज देखील स्त्री नोकरी करताना अनेक पुरुष वर्गाला त्या स्त्रियांना आपल्या इतकंच वेतन मिळतं हे खूप खटकतं.
आणि मग त्यावेळेला अनेक षडयंत्र रचली जातात. परंतु आजची स्त्री दुर्गा बनून लढत आहे, ते उद्याच्या स्त्रीचा येणारा जो काही उज्ज्वल काळ आहे, भविष्य आहे, त्यासाठी ती लढत आहे. स्त्रियांनी पुस्तकी शिक्षणाबरोबरच चांगले संस्काराचे धडे देणंही पुढच्या पिढीला खूप गरजेचं आहे. स्वतःही संस्कारी राहणं हे गरजेचं आहे. नुसतंच पुस्तकामधलं शिक्षण घेऊन उपयोग नाही, त्याबरोबर मूल्य संस्कार जपणं हे गरजेचं आहे. मा जिजाऊंनी शिवरायांना सर्व धर्म समभावाची शिकवण दिली. शिवरायांच्या दरबारामध्ये हिंदू, मुस्लिम सर्वच जातीचे लोक एकत्र येऊन फक्त आणि फक्त स्वराज्य ह्या प्रेरणेने एकत्र येऊन ते आपले प्राण अर्पण करत होते. आजही सर्व मातांनी मा जिजाऊंची प्रेरणा घेऊन आपापसातील मतभेद विसरून सर्व धर्म समभावाची प्रेरणा घेऊन समाजात जगले पाहिजे, तरच खरे सुराज्य होईल. माझे हे पुष्प मा जिजाऊंना आणि सावित्री माईंना मी अर्पण करते, तसेच समस्त स्त्रियांना देखील मी अर्पण करते. मी माझे मत मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. जे पटलं, जे चांगलं वाटलं ते तुम्ही आत्मसात करावं, जे तुम्हाला पटलं नाही ते माझं मला परत करावं. सर्व स्त्रियांना उद्देशून या ठिकाणी मी एक माझी आवडती कविता मी सादर करत आहे. आज महिलांसाठी अनेक कायदे आहेत, स्वतःच्या रक्षणासाठी आहेत, तर त्यांनी आत्मनिर्भर बनून आपलं जे काही शिक्षण आहे, आपला हातभार जो आहे तर तो आपल्या संसारासाठी लावला पाहिजे, आपल्या शिक्षणाचा वापर केला पाहिजे, असं मी सर्व महिलांना या ठिकाणी सांगू इच्छिते. वेळ बराच झालेला आहे, त्यामुळे मी माझं भाषण या ठिकाणी आटोपतं घेत आहे. एक माझी आवडती कविता या ठिकाणी मी सर्व महिलांसाठी सादर करत आहे. तू खुद की खोज में निकल, तू खुद की खोज में निकल, तू किस लिए हताश है. तू खुद की खोज में निकल, तू किस लिए हताश है. तू चल तेरे वजूद की समय को भी तलाश है, समय को भी तलाश है. जो तुझसे लिपटी बेड़िया, जो तुझसे लिपटी बेड़िया, समझना इनको वस्त्र तू. जो तुझसे लिपटी बेड़िया, समझना इनको वस्त्र तू, ये बेड़िया पिघाल के बना दे इनको शस्त्र तू. तू खुद की खोज में निकल, तू किस लिए हताश है. तू चल तेरे वजूद की समय को भी तलाश है, समय को भी तलाश है. चरित्र जब पवित्र है, चरित्र जब पवित्र है, तो क्यों है ये दशा तेरी. ये पापियों को हक नहीं कि ले परीक्षा तेरी. तू खुद की खोज में निकल, तू किस लिए हताश है. तू चल तेरे वजूद की समय को भी तलाश है, समय को भी तलाश है.
जला के भस्म कर उसे, जला के भस्म कर उसे जो क्रूरता का जाल है, जला के भस्म कर उसे जो क्रूरता का जाल है. तू आरती की लौ नहीं, तू क्रोध की मशाल है. तू खुद की खोज में निकल, तू किस लिए हताश है? तू चल, तेरे वजूद की समय को भी तलाश है, समय को भी तलाश है. चुनर उड़ा के ध्वज बना, चुनर उड़ा के ध्वज बना, गगन भी कपकपाएगा. चुनर उड़ा के ध्वज बना, गगन भी कपकपाएगा. अगर तेरी चुनर गिरी, अगर तेरी चुनर गिरी तो एक भूकंप आएगा, एक भूकंप आएगा. तू खुद की खोज में निकल, तू किस लिए हताश है? तू चल, तेरे वजूद की समय को भी तलाश है, समय को भी तलाश है. माझं हे आजचं पुष्प मा जिजाऊंच्या चरणी, सावित्रीमाईंच्या चरणी आणि सर्व महिलांना या ठिकाणी मी समर्पित करते. महिलांनी स्वतः आत्मनिर्भर राहण्यासाठी प्रयत्न करावा, एवढंच मी आजच्या माझ्या मनोगतामधून या ठिकाणी सर्व महिलांना सांगू इच्छिते की तुमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी तुम्ही स्वावलंबी बना, दुसऱ्या कुणावरती अवलंबून राहू नका. एवढे बोलून मी माझे विचार या ठिकाणी संपवते. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली तुम्ही सर्व श्रोत्यांनी, माझे मनोगत या ठिकाणी ऐकून घेतले, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर. आपली स्वतःची प्रगती करण्यासाठी महिलांनी आत्मनिर्भर बनलं पाहिजे, हा संदेश या ठिकाणी डॉक्टर आकांक्षा मॅडम यांनी दिलेला आहे आणि त्या पद्धतीनं महिलांनी आत्मनिर्भर बनलं पाहिजे असंही या ठिकाणी त्यांचं मत आहे. यानंतर आभार प्रदर्शन करण्यासाठी मी प्रतिभा भोर मॅडमला विनंती करते की त्यांनी आभार प्रदर्शन करावं.
नमस्कार. आज हे आठवं पुष्प गुंफत असताना आकांक्षानं, हॅलो सर.
हा, येतोय सर आवाज, बोल.
हा, येतोय आवाज, आवाज येतोय.
आठवं पुष्प गुंफत असताना आकांक्षानं छान असं मार्गदर्शन केलं. आत्मनिर्भर महिलांसाठी एक छानसा असा संदेश आपल्या कवितेतून आणि आपल्या व्याख्यानातून दिला, त्याबद्दल इनरव्हील क्लब कळंब आणि ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालय कळंब आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती कळंब यांच्यातर्फे प्रथमतः आजच्या व्याख्यात्यांचं या ठिकाणी आभार मानते. त्याच पद्धतीनं ही जी व्याख्यानमाला सुरू केलेली आहे, ते व्याख्यानमाला सुरू करत असताना या व्याख्यानमालेचे आयोजक वर्षा पद्धतीनं त्यांना सहकार्य करणारे टेक्निशियन शिंदे सर आणि सब ठिकाणी आभार मानते. आणि याच पद्धतीनं डॉक्टर कस्तुरकर मॅडमच्या व्याख्यानाला सर्व श्रोत्यांनी उपस्थित राहावं अशी विनंती करते आणि पुन्हा एकदा सर्वांचं आभार मानून जे श्रोते या ठिकाणी हजर होते ते सर्वांचा आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद प्रतिभा मॅडम. त्याचबरोबर उद्याला ठीक 8 वाजता मी सर्व श्रोत्यांना विनंती करते की उद्या डॉक्टर वर्षा कस्तुरकर मॅडम यांचं व्याख्यान आहे. ठीक 8 वाजता आपण या ठिकाणी जॉईन होऊयात आणि आजच्या दिवसाची ही व्याख्यानमाला संपली असं मी संयोजकाच्या वतीनं या ठिकाणी जाहीर करते. नमस्कार.
आणि उद्या व्याख्यानमाला संपल्यानंतर काही श्रोत्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे, कारण आपले जी व्याख्यानमाला झालेली आहे त्याबद्दल आपल्याला काय वाटलं यासाठी आपलं मनोगत काही जणांनी व्यक्त करायचंय, त्याची तयारी असू द्या. तर आजची व्याख्यानमाला इथं संपली असं आपण जाहीर करू.